News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नव्या प्रभाग रचनेबाबत नागरिकांनी केलेल्या हरकती व सूचनांची सुनावणी येत्या बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ही सुनावणी महाराष्ट्र शासनाचे अधिकृत अधिकारी व्ही दराडे भाप्रसे, प्रधान सचिव, सहकार व पणन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. प्रभाग रचनेबाबतच्या हरकती व सूचनांवरची ही सुनावणी Auto Cluster Development Limited, H Block, DMart मागे, चिंचवड इथं घेण्यात येणार आहे. महापालिकेच्या नव्या प्रभाग रचनेवर तीनशे अठरा हरकती नोंदवल्या. त्यानुसार संबंधित नागरिकांना निश्चित वेळापत्रकनुसार सुनावणीसाठी उपस्थित राहण्याचा आदेश देण्यात आले आहेत. सुनावणी दरम्यान नागरिकांनी आपले हरकत क्रमांक, नोटीस व ओळखपत्रासह प्रत्यक्ष उपस्थित राहणं आवश्यक आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.